बघा एकतरी गाठ झालेली आहे का ह्याच्यात, सगळा चीक एकदम कसा मऊसूद झालेला आहे. मी दोन किलो गहू भिजत टाकलेला, तर चार दिवस गहू भिजत ठेवला होता. रोज सकाळी पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. चौथ्या दिवशी संध्याकाळी मी चीक काढलेला आहे. तर दोन किलो चिकाचा हे दोन डबे, दोन किलो गव्हाचा दोन किलो चीक पडला एवढा, हे दोन डबे. तर आता आपण चीक बनवायला सुरुवात करूया. आता भांड्याला पहिल्यांदा आपण बुडाला थोडासा तेलाचा हात लावून घेऊया, म्हणजे चीक जास्त चिटकत नाही असा खाली बुडाला, नाहीतर सगळा करपतो. पहिल्यांदा असं लावून घेते मी. आपल्याला जेवढा चीक आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे. माझा हे दोन डबे चीक निघाला म्हणून मी दोन डबे पाणी घेते. तर आपल्याला कुरवड्या पांढऱ्या सफेद होण्यासाठी तुरटी अशी दोन चार वेळा फिरवून घ्यायची. कोण कोण तुरटीचा तुकडा टाकतो, पण तुरटी पचायला जड असते, त्याच्यामुळे आपल्याला अशी फिरवून घ्यायची नुसती. हे छोटेसे दोन तुकडे याच्यात घालते मी. आणि याच्यात आता मी मीठ घालते दोन चमचे. कोण कोण हिंग घालतं, कोण जिरे घालतं, पण मी काही नाही घालत, मी फक्त मीठच घालते. आता पाणी थोडंसं कडक होण्यासाठी मी जरा झाकून ठेवते. पाण्याला उकळी यायच्या आधी आपल्याला चीक वतायचं आहे. तर आता पाणी कडक झालेलं आहे, आपण ह्याच्यात चीक ओतून घेऊया. चीक हटायचं म्हणलं की एकाला दोघी लागतातच, कारण एकाने असं हलवत राहायला लागतं एकसारखं. पाणी कडक झालेलं असतं, गुटळ्या होऊ नयेत म्हणून एकसारखं हलवायला लागतं. आणि असं मंद धारेवर वतायचं असतो चीक, म्हणजे गुटळ्या होत नाहीत. एकसारखं हलवून घेतलं की अजिबात गाठी होत नाही त्याच्यात. असं हळूहळू वतत राहिलं की बघा एक सुद्धा गुटळी होत नाही. पाणी एकदम कडक झालेलं, लगेच खाली लागायला लागतो चीक, म्हणून एकसारखं हलवत राहायचं असं पटपट पटपट. पहिल्या पहिल्यांदा अशी धार सोडली ना आणि एकसारखं हलवत राहिलं की लागत नाही खाली अजिबात. एकदम वतलं की सगळ्या गुठळ्या होत्यात मग त्याच्या. त्याच्यात अशा गाठी झालेल्या दिसतात ना, पण नंतर चीक हटताना व्यवस्थित अजी अजिबात एक सुद्धा गाठ राहणार नाही, कारण नंतर आपण बेलण्याच्या ह्याने हटणार आहे, त्याच्यामुळं अजिबात राहत नाही काय. सगळ्या कडल अशा मोडून घ्यायच्या.
असं सगळं एकसारखं हटत राहायचं. आता पहिल्या पहिल्यांदा मी उलथन्याने हलवलं कारण खाली लागू नये म्हणून. आता सगळं असं एकसारखं घट्ट व्हायला लागलं ना, सगळं असं एकसारखं हलवत राहायचं. बघा आता कसं चीक लगेचच घट्ट व्हायला लागलाय. गॅस फुलच ठेवलेला आहे, मग ह्याच्यानंतर कमी करायचा, लागू नये म्हणून. असा एकसारखा एकदम पटापटा हलवून घ्यायचा, गाठी अजिबात होऊन द्यायच्या नाहीत. आता एकसारखं करून दोन मिनटं झाकून ठेवूया आपण. बघा आता चीक घट्ट झालेला आहे. आता मी दोन मिनटं जरा झाकण ठेवते याच्यावर, गॅस कमी करून, म्हणजे खाली लागणार नाही. तर दोन मिनटं झाली जरा आपण आता अजून एकसारखं चांगलं हलवून घेऊया, कुठं गाठ वगैरे यायला नको म्हणून. पूर्ण असं हलवून घ्यायचं एकदम जोर लावून. बघा आपल्या चिकात कुठेही गाठ झालेली नाही, एकदम सगळा एकसारखा झालेला चीक आणि खाली पण लागलेला नाही. आता अजून मधनं उघडून बघायचं, ह्याचा कलर चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत ठेवायचा. बघा एकतरी गाठ झालेली आहे का ह्याच्यात, सगळा चीक एकदम कसा मऊसूद झालेला आहे. तर आता मी अजून झाकून ठेवते, झाकून ठेवते आणि नंतर अजून थोड्या वेळाने मधनं बघायचं, परत हलवून घ्यायचं एकसारखा, म्हणजे खाली लागणार नाही आणि करपलेला वाससुद्धा येत नाही. बघा आपल्या चिकात एकतरी गाठ झाली का, सगळा चीक कसा एकदम मस्त झालेला आहे, सगळा एकदम मऊसूद झालेला आहे चीक, एक सुद्धा छोटी पण गाठ नाही आहे. त्यासाठी आधी पटकन हलवून घ्यावा लागतो. आता मी अजूनही झाकून ठेवते.
असा थोड्या वेळा थोड्या वेळाने हलवून घ्यायचा चीक. हो का, खालनं सगळा चिकाचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे, सगळा ट्रान्सपरंट कलर व्हायला लागलेला आहे. आणि बघा चीक तर कसला एकदम मऊसूद झाला आहे, आहे का कुठे एक गाठ तरी दिसते का? एकदम मस्त झालेला आहे चीक. हे काय कलर चेंज व्हायला लागलेला आहे. आपण झाकून ठेवून असं थोड्या थोड्या वेळाने बघितलं ना की खाली लागत पण नाही, करपत पण नाही. आणि आता गुठळ्या तर होणारच नाही, कारण पहिल्यांदाच व्यवस्थित हटून घेतलेलं आहे. तर आपण अजून एकदा चेक करूया. बघा कशी चांगली दडपून वाफ बसलेली. तर असे सात आठ सात आठ मिनिटांनी बघत राहायचं, खालचा चीक वर वरचा खाली करत राहायचं, म्हणजे सगळा एकदम चांगला शिजतो. नाहीतर मग खालचा शिजतो आणि वरचा तसाच शिजायचा राहतो, म्हणून खाली वर करत राहायचं नेहमी. असं असं घ्यायचं बसून. बघा कसा प्लेन झाला एकदम चीक, एक सुद्धा गाठ नाही आणि अजिबात असा राट कडक वगैरे काही नाही. एकदम तुम्ही इझिली क कुरवड्या करू शकताल असा चीक झालेला आहे. त्यासाठी नेहमी आपण जेवढा चीक घेतो ना तेवढंच पाणी घ्यायचं, त्याच्यावर एक्स्ट्रा पाणी ठेवायचंच नाही आणि ते लागतसुद्धा नाही. जास्त पाणी झालं तर कुड कुरवड्याच्या शेव अजिबात दिसत नाही आणि कमी झालं तर मग कुरवड्या घालता येत नाहीत. पुन्हा एकदा झाकून ठेवते मी. आपल्याला तोपर्यंत झाकायचं आहे जोपर्यंत चिकाचा कलर ट्रान्सपरंट होत नाही. तर अजून परत आपण एकसारखा करून घेऊया चीक. आता बघूया चीक झाला का आपण. मी तुम्हाला दाखवते चीक शिजला का कसं बघायचं ते. थोडं हलवून घेते आधी. कसं सगळं वाफेचं पाणी ह्याच्यावर पडलं, व्यवस्थित झालंय चीक आता. आता चीक शिजलाय का बघायसाठी काय करायचं, गार पाण्याचा हात लावायचा, तर थोडं असं टाकायचं चीक आणि असं बघायचं. असं करून पसरला सगळीकडं तर नाही झाला, ही झालेलं आहे आता चीक. हे काय गोळी राहिली तशीच त्याची, त्याच्यामुळं आता झालेलं आहे चीक. अजून दोन मिनटं ठेवते जरा वाफेवर, मग उतरता येईल. सगळ्या अशा शेव होत्या ना, कुठं गाठ ना काही, एकदम इझी.